जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे, जुचंद्र. आज तुमच्यासमोर जुचंद्र गावाबद्दल अभिमान स्वरूप सुंदर असं गीत सादर करतोय, जरा लक्ष द्या. जुचंद्र गावाचे आम्ही भूमिपुत्र, सण साजरे करतो आम्ही मिळून एकत्र. जुचंद्र गावावर आमची प्रीती, जोडू पुन्हा रक्ताची नाती. आहोत आम्ही भावंड सारे, आई चंडिका देवी जुचंद्रची लेकरे. गाव आमचा जुचंद्र, आगरी कोळी आदिवासी बांधवांचा जनसमुद्र. गावाचे गावपण टिकवणे आहे ध्येय साऱ्यांना, जुचंद्र गावावर प्रेम करणाऱ्यांना. लेखणी धरू हाती आम्ही पुन्हा एकदा, ज्ञानाची ज्योती घेऊ हाती सदा सर्वदा. उजळून टाकू जीवन सारे पुन्हा नव्याने, राहू आम्ही पुन्हा एकदा सारे प्रेमाने. जुचंद्र गावाच्या विकासाला देऊ गती, कळली आम्हा आता एकजुटीची ताकद किती. करू चांगले कार्य आम्ही, नेऊ पुढे जुचंद्र गावाला, पाहालच तुम्ही. रांगोळी चित्रकला आवड साऱ्यांची, भूमिपुत्रांची कदर साऱ्यांना कलेची. आई जरी मरी जुचंद्र गावाची चिंता करी, हसोबा देव जुचंद्र गावाचे रक्षण करी. दत्त कृपा प्रसाद करी, हनुमंताचे भक्त सर्वांच्या घरी. एक गाव एक होळी, जुचंद्र गावाची ही संकल्पना आणते सर्वांना एकत्र. यावेळी धार्मिक सेवा संस्था जुचंद्र, रिक्षा चालक मालक संघटना जुचंद्र, अभिमान आहे यांचा जुचंद्र ग्रामस्थांना, आगरी कोळी आदिवासी बांधवांना. जय महाराष्ट्र. आणि हे गाणं आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि आपल्या जुचंद्र गावाबद्दल अभिमान बाळगा. जय जुचंद्र, जय जुचंद्रवासी, जय महाराष्ट्र.